विषय ऑलरेडी त्यांचा मी ट्रोलिंग पाहिलं की थोरात हो साहेब म्हणतात एक नंबरच्या बटन मध्ये विकास आणि एक नंबरचं बटन दाबा आणि स्थानिक उमेदवार म्हणतो साहेब म्हणतात तसं सा। असं मी व्हिडिओ पाहिलं माझा व्हिडिओ तुम्हाला काही कुठे दिसला नाही म्हणतानी दोन नंबरचं आणि असेल तर दुसऱ्या उमेदवाराचा प्रत्येक उमेदवार वेगळ्या वेगळ्या आहे लोकसभेच्या वेळेस आपण जेव्हा दक्षिणेमध्ये त्याच्यामध्ये कुठल्या तरी उमेदवाराचं चिन्ह असेल दोन नंबर काही कोणाला सांगायची आवश्यकता नाही रामदार साहेबांचं काम एक नंबर म्हणून आमचा एक नंबर आणि त्यामुळे बाबतीत कुठली शंका नाही एक, एक नंबरचं मतदिक्षे घेऊन आपण महाराष्ट्रामध्ये निवडून येणार सर्वसामान्य जनतेच्या आशीर्वादाने आणि साईबाबांच्या आशीर्वादाने हे घडणार हे आहे पांढरदेशन केंद्रासाठी राहता कृषी उत्पन्न बाजार समितीने दहा लाख रुपये अगोदरच जमा केलेले होते दुर्दैवाने ती प्रक्रिया चालली आणि त्याला मंजुरी मिळत नव्हती पण शेवटच्या मागच्या काही तीन चार दिवसामध्ये आपल्या बाजार समितीच्या वतीने चांगला प्रयत्न करण्यात आला फक्त युजरने पासवर्ड मिळणं बाकी होतं तो आज संध्याकाळी आला उद्यापासून जी मूळ हमी भाव आहे सोयाबीनचा साधारण माझ्यामध्ये अठ्ठेचाळीसशे किंवा अठ्ठेचाळीसशे सत्तावन्न असं काहीतरी आहे प्रति क्विंटल तो दर मी खरेदी आता बाजार समिती करणार आणि मग शेतकऱ्यांना त्यांचे पैसे हमीभावाच्या माध्यमातून मिळेल फार मोठा निर्णय हा केंद्र सरकारच्या माध्यमातून सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी घेण्यात आला आपल्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात सोयाबीन होती म्हणजे आता ऊस उत्पादक शेतकऱ्यांना महाराष्ट्रातला एक नंबर भाव बत्तीसशे रुपये उत्पादक शेतकऱ्यांना हमी भाव मिळाला दुधाचं अनुदान येऊ राहिलं त्यामुळे आणि शेतकऱ्याचा पीक विम्याचा पैसा आला महायुतीचं सरकार आणि केंद्रात असलेलं आपलं सरकार हे शेतकऱ्यांचं हिताचं सरकार हे याच्यातून सिद्ध झालं शेतकऱ्यांमध्ये अतिशय आनंद आणि उत्साह आहे आणि आता आमची लीड वाढच्या पार्टी नाही आम्हाला मान आहे राष्ट्रीय अध्यक्ष आमचे येत आहेत ज्यांच्या नेतृत्वाखाली तिसऱ्यांदा केंद्रामध्ये सत्ता आली आणि राष्ट्रीय अध्यक्ष येत असल्या कारणाने संपूर्ण शिर्डी ही सज्ज आहे मोठी सभा होणं अपेक्षित आहे आणि म्हणून आम्ही सगळेजण त्या तयारीला लागलेलो आहे मला विश्वास आहे की प्रत्येक कार्यकर्ते याच्यामध्ये कारण की फार मोठ्या नेत्यांची सभा आम्ही मागितली नव्हती नड्डा साहेबांची सभा आम्हाला मिळाली आम्ही त्याची मागणी केली होती आणि ती आम्हाला मिळाली त्यामुळे आम्ही आता पूर्ण ताकद लावून एक मोठी सभा घेणं आम्हाला अपेक्षित होतं ते आम्ही आता उद्या घेणार आहोत काय फरक पडणार आहे तुम्ही स्वतः स्थानिक आहात तुम्हाला माहिती आहे काय फरक पडणार आहे ते काही सांगायची आवश्यकता नाही ना हे काही सभा पहिल्यांदा झालेल्या नाहीत याच्या अगोदर पण राहुल गांधी संगमनेरला लोकसभेला आले होते तर सभा घेतली मायनस भुंगीला संगमनेर असं काही फरक पडत नाही इथं हे लोक दिल्लीचे आहेत त्यांना दिल्लीचं वातावरण माहिती आहे यांचं कधी संबंध शिर्डीशी नाही शिर्डीच्या मूळभूत प्रश्नांशी नाही साहेब आता काही पहिल्यांदा येत नाहीत पवार साहेब म्हणजे यापूर्वी देखील सभा झालेल्या आहेत उमेदवारांसाठी इथली जनता शून्य आहे येणारे भाषण करून निघून जाणार आणि परत पाच वर्षानंतर येणारे इथली जनतेला माहिती आहे इथं कोण आमच्यासाठी आहे दैनंदिन ते फक्त आणि फक्त राधाकृष्ण विखे पाटीलच आहेत त्या दृष्टिकोनातून लोक मतदान टाकतात त्यामुळे सभा या होत राहतात नैसर्गिक भाग आहे त्यांनी त्याची सभा करावी उद्याची आमची सभा ही आमची विजयी सभा म्हणूनच कार्यकर्त्यांनी तयारी केलेली आहे आणि त्याचं तुम्हाला रूपांतर दिसेल नाही आता साधारण मला वाटतं चौदा तारखेला जी घातक कृषी बाजार समितीच्या वतीने याचिका करण्यात आली होती याचिकेमध्ये मागच्या वेळेस साधारण सव्वीस ऑक्टोबरला सुनावणी झाली सव्वीस ऑक्टोबरला सुनावणी झाल्यानंतर ती केस क्लोज फॉर ऑर्डर आहे त्याचा फक्त निकाल येणं बाकी एवढाच ये मुद्दा राहिला तर त्याच्यावर काही सुनावणी होणार नाही तर चौदा तारखेला त्याची सुनावणी अपेक्षित आहे आणि ज्या पद्धतीने सुनावणी झाली होती सव्वीस तारखेला माननीय उच्च न्यायालयाचं जे निदर्शन होतं की बो फुलं बंदी करणं किंवा पुरा चालू ठेवणं हा न्यायालयाच्या कक्षेत नाही असं त्यांचा एक तोंडी उल्लेख होता लेखी नाही या आधारावर मला असं वाटतं की चौदा तारखेला सकारात्मक निकाल लागेल उच्च न्यायालयाचा कारण की आम्ही सर्वोच्च न्यायालयामध्ये पण गेलो होतो पण सर्वोच्च न्यायालयाचं म्हणणं होतं की उच्च न्यायालय जोपर्यंत निकाल देतो तो विद्या येऊ नका तर राहता कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने चौधरी म्हणून जे आमचे शेतकरी त्या ठिकाणी याचिका करता होते त्यांच्या याचिकेला न्याय मिळेल आणि चौदा तारखेला सकारात्मक निकाल लागेल असं साईबाबांच्या कृपेने होईल असं मी बोलू आमचे <laughs> कार्यकर्ते इतक्या वेळेत गेले आठवे टर्म आता आमची लढत आहोत यांना काही सांगायची गरज नाहीये हे सगळे ट्रेन झाले पासष्ट वर्षापासून तर अठरा वर्षाचा युवक आमच्या बरोबर आहे त्यामुळे हे सगळी ट्रेनिंग सिस्टम आहे ही एक विखे पॅटर्न जो आहे राजकारणाचा तो चालतो साईबाबांच्या पावभूमीमध्ये प्रत्येक जण साहेबांवर आणि विखे पाटील परिवार प्रेम करतो आणि तो पॅटर्न मध्ये काही ट्रेनिंग नसते अंतर मनातून जेव्हा साहेबांची निवडणूक असते ना कोणाला सूचना जात नाही स्वतः आपआप लोक पळायला लागतात हे या संघटनेचं वैशिष्ट्य आहे त्यामुळे आम्हाला नवीन काही करायची आवश्यकता नाही आम्हाला दर पंचवर्षीकला हे नवीन चेहरे पाहिजे चे सवय झालेली आहे आणि दर पंचवर्षीकला आम्ही तेवढ्याच मताधिक्याने लीड देऊन साहेबांना इथं निवडून आणतो महायुतीचं सरकार एक्झिट पोलच्या प्री ट्रीपोल मध्ये आलेला आहे आणि आम्हाला विश्वास आहे की साईबाबाच्या आशीर्वाद आणि महायुती सरकारमध्ये आपलं मताधिक्य घेऊन एक लाखाचं मताधिक्य घेऊन परत एकदा माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब नामदार म्हणून परत शिर्डी मध्ये येतील विश्वास कार्यकर्त्यांना दहशत ची आजादी किंवा काय असं वाटतं की काश्मीर मधले भाषण इथं करू राहिले ते लोक हे काश्मीर नाहीये हे शिर्डी आहे बाबा यांना आता आम्ही चोवीस तारखेला हे जेवढे दहशतच्या आजादी ते जे बॅनर आहेत गाडीवर स्टिकर लावले या सगळ्यांना काश्मीरला पाठवू तिकडे त्या सभेमध्ये